जुना बोरामणी नाक्यावर दुचाकीला ट्रकची धडक बसल्याने पतीसमोरच पत्नीचा दुर्दैवी मृत्यू झाला.
मृत्यूचा सापळा बनलेल्या बोरामणी नाका ते मार्केट यार्ड या मार्गावर बुधवारी जड वाहतुकीचा बळी गेला. ट्रकच्या धडकेत दुचाकीस्वाराचा तोल गेला आणि नवऱ्यासमोरच पत्नीने अखेरचा श्वास घेतल्याची दुर्दैवी घटना बुधवारी दुपारी 2:30 वाजण्याच्या सुमारास घडली. आंबुबाई शंकर बिचल, वय 53, राहणार घोंगडेवस्ती, भवानीपेठ, सोलापूर असे मयत महिलेचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार आंबुबाई बिचल या आपल्या पतीसोबत दुचाकीवरून घोंगडेवस्तीहून जुना विडी घरकुलकडे जात होत्या. दयानंद कॉलेजवरून बोरामणी नाका चौकात आल्यानंतर शंकर बिचल यांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागला. रस्त्याच्या कडेने जात असलेल्या दुचाकीला ट्रक MH 13 AX 3568ने जोराची धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील शंकर यांचा तोल गेला आणि आंबुबाई या ट्रकच्या चाकाखाली सापडल्या. डोक्याला, छातीला, हाताला व पायाला जबर मार लागल्याने आंबुबाई यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच जोडभावी पेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर ट्रक चालकास ताब्यात घेतले.